आई सगळी साफसफाई करायला लागली आता. <clears throat> दारात एवढा सगळा कचरा चिंचाचा पडलेला पाला सगळा सगळा गोळा करायचा चालू आहे. <clears throat> हे आमचं पिल्लू काय करायलंय? बाहेरून बघायला कोण कोण काय काय करायला लागलंय, नाही का नाही नकटू. Hello friends, good morning. Video काढायला तर रात्री आम्ही इथं झोपला होता. मी, आई, शिवानी आणि बाकीचे सगळे वर झोपले होते. आमच्या घरात आणखीन पसारा सगळा इथून तिथून तसाच आहे. सगळं नीट करायचं आहे. इकडं इकडे पोते वगैरे ठेवलेले आहेत. कसलं झालंय बाबा. हे नीट करायचंय, ही हॉल नीट करायचं आहे, इकडं बाथरूम आहे तिकडचं नीट करायचंय. सगळा पसारा पसारा आहे सगळीकडे, तरी सगळं नीट करायचंय. आणि तोपर्यंत आमच्या पिल्लूला बाहेर टाकलंय झोक्यात, झोका बांधून. का करायला पिल्लू, काय करायला माझं? इथं काठी बांधली जवळ जवळ येऊ नये म्हणून. काय काय काढायचं बाहेर तुला? बस गप. दारातलं पण सगळं नीट करायचं आलोय. चहा करायचा आलोय चुलीवर. इथं आणलेलं आहे किराणा सामान, जेवढं काही नव्हतं तेवढं. पोहे, कोलगेट, दाता घासायचे, बिस्किट. मारी, तू धुतलंस का तोंड? तिकडं पण आहे आणखीन पसारा. दे पटपट सगळ्याला चहा.
कधी तुला चहा घे आणखी. अभिषेक.
चहा पार्टी हो रही इधर. सगळं सोडून कामधंदे. इकडे घेतले आम्ही चहा बिस्किट.
घे चहा.
जरा चहा.
तोंड धुते मी.
पोहे करायला चालू आहेत आता इकडे. शिवानी मॅडम करायला आता. धरू मग. बघ कशी गप पडली. गप पडून बघायला लागली नकट. हल्लो हल्ला सुद्धा झाली. फक्त डोळे एवढे ठेवून मोठे मोठे करून बघायले.
पांढरे पोहे, पांढरे पोहे. पप्पाने इथं शेतातले पहाडाचे आंबे आणले तर मी त्याच्यातला एक आंबा खायले. आमच्या घरच्या आंब्याचे आहेत. मस्त.